नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत पाकटचा रस्सा आणि बागडा फ्राय. चला आपण बघूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे आपण पाकट घेतलेलं आहे. किती अर्धा किलो आहे हे पाकट घेतलेलं आहे. हे बागडे घेतलेले आहेत चार. आपल्याला बागडा फ्राय पण करायचा आहे आणि पाकटचा रस्सा पण बनवायचा आहे. ही चिंच आहे, हे हिरवं वाटण आहे, आ आळं, लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर त्याचं वाटण आहे. हे दोन टॅमॅटो ची ग्रेव्ही करून घेतलेली आहे. हा लसूण आहे, हा आपला लाल तिखट, हे हळद, हे हा गरम मसाला आहे. हे लाल तिखट आणि गरम मसाला घरचाच बनवलेला आहे. घरच्या साहित्य घरच्या मसाल्यामध्येच हे तुम्हाला मी बनवून दाखवते. हे दोन पळी तेल आपण टोपामध्ये घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हिरवं वाटण घालून घेऊयात. थोडासा लसूण चेचून घालूयात. हे वाटण चांगलं परतून घ्यायचं. आता हे वाटण परतून झालं की हे टॅमॅटो ग्रेव्ही करून घेतलेली दोन टॅमॅटो आहेत ती घालूयात. हे वा हे वाटण पूर्ण आपण हे पाणी पूर्ण सुकून द्यायचं. पूर्ण ते वाटणाला माश तेल सुटल्या पाहिजे. हे बघा, आपलं वाटण झालेलं आहे. साईडनं तेल सुटलेलं आहे आणि वाटण ड्राय झालेलं आहे थोडंसं. आता आपण त्याच्यामध्ये हे साडेचार चमचे मसाला घालूया आणि दीड चमचा हळद घालूया, एक चमचा गरम मसाला घालूया. हे चांगलं परतून घेऊया.
आता आपण हे पाकट घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालूया. हे पाकट जेवढं शिजते तेवढं कडक होते. याला आता झाकण ठेवून चांगली वाफ काढून घेऊ. झाकणावर पाणी ठेवूया. टाकलं तरी होते ते शिजायला टाइम.
हो हो हो.
आता आपण याला वाफ आली का बघू. हे बघा, व्यवस्थित वाफ आलेली आहे. आपण हे पाणी ह्याच्यामध्ये टाकून देऊया. हे चिकनसारखं असते, चिकनसारखंच लागते. ह्याला वसटपणा जास्त असतो म्हणून ह्याच्यामध्ये चिंच जरा जास्तच घालायची. हे चिंचेचं पाणी घालूयात आपण, अजून थोडं घालूयात. ह्याच्यामध्ये हे चवीपुरतं मीठ घालून घेऊ. आता हे आपण हा रस्सा पातळ आहे, जाड होईपर्यंत ह्याला व्यवस्थित शिजवून घेऊ.
हं.
तेवढं नको ना, हे नको ना. हे बघा, आपली भाजी झालेली आहे. मस्त जाड जाड रस्सा झालेला आहे. आपली भाजी तयार आहे पाकटची. घेऊया. त्याच्यासाठी ही हळद घेतली आहे, थोडासा गरम मसाला घेतला आहे, दोन चमचे मसाला घेतला आहे.
जरा जोरात बोल.
हे हिरवं वाटण घालूया त्याच्यामध्ये आणि हे चांगलं बागड्यांना लावून घेऊयात.
आणि ह्याच्यामध्ये हे चवीपुरतं मीठ घालू. आता हे थोडे मॅरिनेट करायला बाजूला ठेवून देऊ. आहे हा तवा माझा फ्रायचाच आहे, मच्छी फ्रायचा. तेल चांगलं तापून द्यायचं. आपला गॅस हा लहान पेटतो, त्याच्यामुळे आपण त्या गॅसवर तवा घेऊया. आपला इकडे पाकटचा रस्सा होतोच, आपण इकडे फ्राय करून घेऊया एका साईडला.
बंद.
आपला तवा तापलेला आहे व्यवस्थित. आता आपण हा लसूण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आपण बागड्यांना पीठ किंवा रवा वगैरे काही लावणार नाही आहे, आपण मसाला फ्राय बनवणार आहे. त्याच्यामुळे आपण हा मसाला लावून घेतलेला आहे. मॅरिनेट झालेलेच आपले बागडे आपण हे ह्या लसणावर ठेवूया.
हम्म.
जरा दाखवा ना जरा व्यवस्थित. आता आपण हे बागडा फ्राय पालटू असं पलटून घेऊया. फ्रायचा मस्त सुगंध सुटलेला आहे. आपण पलटून घेतले, हे आता आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. हे बघा, आता आपलं हे बागडा फ्राय झालेला आहे, मसाला बगडा बागडा फ्राय.
हे आपलं झणझणीत पाकट रस्सा तयार आहे. आणि हे बागडा फ्राय केलेला आहे, तो पण तयार आहे. ही मच्छी थाळी पूर्ण तयार आहे. भाताबरोबर, गरम गरम भाताबरोबर असा पाकटचा रस्सा छान लागतो. तुम्ही पण करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये कसा झाला आहे तो. आणि मला सबस्क्राईब करा, श शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा.